तर काय म्हणते पब्लिक, आजचा आपला नवीन ब्लॉग असणार आहे आणि कोकणी सुजल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण असंच सुट्टी आहे, सुट्टी घेतलेली आपण. आज म्हणालो जरा डेलीचा काहीतरी ब्लॉग करूया. भरपूर दिवस ब्लॉग केला नव्हता, भरपूर दिवस काय नव्हतं, तर आज जरा शूट करूया म्हटलं. आणि आता आपण निघालो आहे लायसन काढायला. तर चला जाऊया लायसन काढाय. आणि बघा हे आपले आलेत सोबती, हे बघा. कालची शूट करायची होती महाबळेश्वरच्या यात्रेची, पण काही करायला भेटली नाही,
ताणून हाड बाबा.
त्यामुळं कालचा काही ब्लॉग आपला नाही. आजचा बघू, आज जमलं तर धामापूरच्या यात्रेला जाणार आहे, तर तिथली शूट करायला भेटली तर नक्कीच भेटू. आणि हा आपला हार्दिक जोशी भाव एक नंबर आहे. आता झोपून उठलेत,
होय.
अजून काय फ्रेश आहे तसं झालेलं नाही.
हम्म.
आणि अजून एक येतोय, तो पण आताच झोपून उठलाय. तर आपण जाऊया आणि बघूया. गेल्या टायमिंगला गेलो होतो तेव्हा पण हाच होता सोबत, खास आयटमला भेटण्यासाठी आला पुण्यावरून इथं, तिनं धोका दिला.
होय, पण तिला जाऊन द्या आता.
असू दे, पुढं ब्लॉग स्टार्ट करूया.
झोप उडाली.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर. चल, चप्पल छूट गया. हम फर्स्ट, हम फर्स्ट, स्टार्ट, हम फर्स्ट. गाड़ी चला, गाड़ी चला.
बघा आता एकाचा कॉल आलाय, तर लाक्या वाटतंय आम्ही आलोय ते, तर लाक्या वाटतंय आम्ही आलोय ते.
ये आम्ही इथं शाळेजवळ थांबलोय. बरं बरं.
अरे लवकर ये. एक नंबर आहे.
गाईज, ब्लॉगरची झोप कुठं उडते पण.
ठीक आहे, आमची पण अजून झोप काय उडालेली दिसत नाही. आता उठलो किती, 9:30ला उठलो मी आता.
तू मला फोन केलास तेव्हा मी उठलो आणि सगळे माझ्या घरासमोर आलेले रे.
एक नंबर वाटतंय. बॅकग्राऊंड पण मस्त भेटलाय आज ब्लॉग करताना, पहिल्यांदा एवढा बॅकग्राऊंड भेटलाय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
चांगलं कुठं चांगलं आहे?
भावाचं नशीब लय चांगलं आहे.
काल भेटली नाही भेंडी. चांगलं कुठलं
असू दे, काल भेटली नाही भावाला,
झालं. तुझ्यासाठी येतो दरवर्षी मी यात्रेला.
प्रेम रोग झालाय.
प्रेम माझ्या आहे जवळ, तुझं काय आहे?
असू दे.
तर हे बघा, आता निघालोय आपण. हे आपले प्रणय जोशी. पोरगा दिसायला साधा आहे. इकडे बघ रे, पोरगा दिसायला साधा आहे, एक नंबरचा अक्कल आहे. आता पोरगा किती प्रामाणिक आहे. आणि एखाद्याला काही शॉपिंग करायची असेल तर याला घेऊन जायचे, पद्धतशीर शॉपिंग करून देतो. मला सगळं सांगतो याच्याबद्दल डिटेल. जरा फक्त गाडी चालवते आता जरा. हा बघा कसा क्यूट बॉय.
Bye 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 देव का.
म्हणजे बघा, आपण आलोय आता लायसन काढायला.
नाही नाही, आम्ही इथंच होता काय.
बघा, इथं राऊंड मारायचं आहे.
तर मंडळी लायसन काढून झालं, थोडा वेळ घरी जाऊया. जाता जाता मला इथं ऊसाचं दुकान दिसलं, मग आलो ऊस पिण्यासाठी. तर बरं वाटतं ऊस प्यायला, फ्रेश वाटतं. तर इथं ऊस एक नंबर भेटतो, नक्कीच इथं भेट देऊन जाऊया ऊसाच्या सेंटरला. आपलं देवरुखचे सिव्हिल हॉस्पिटल आहे त्याच्या बाजूलाच आहे. नेहमी देवरुखला आलो की ते ऊस वगैरे पिऊन जातो, मस्त वाटतं जरा. आणि गरमीत जरा बाहेर जरा लय बरं वाटतं.
नाखवार उधान आयलं यार, नाखवार उधान आयलं यार.
मंडळीनो, परिस्थिती आपली अशी झाली की आपण आता शूट करायला कोण नाही, आपण एकटेच आहे. आपल्यासोबत जी पोरं होती ती गेलेत बाहेर खेळायला, त्यांना बोलावून आलं त्यामुळे ते गेलेत खेळायला. ही बघा लाल परी गेली.
पोरं गेले खेळायला, त्यामुळे आता शूट करायला कोण नाही आपल्यासोबत. आणि ज्याला त्याची तुम्हाला डिटेल सांगायची ते तो पण गेला आहे. ते असं ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण तुम्हाला दाखवू ते सगळं. आणि आपलं लायसन वगैरे झालं आहे आता काढून. असं भरपूर टाईम गेला, जवळजवळ 3 तास गेले तर लायसनलाच. आणि आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि कोकणी सुजल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण म्हणून काय करतो, कारण आपल्याला शूट करायला कोण नाही, आपण एकटेच आहे. गाडी पण चालवतोय आणि शूट पण करतोय, त्यामुळे काय ते शक्य होत नाही. त्यामुळे इथे थांबूया. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.